नमस्कार, आज आपण गावडे साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटवर त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
दत्तात्रय काशीनाथ गावडे.
बरं, तुम्ही आपल्या ऊसाच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हो, केरनचं मार्गदर्शन घेतलं.
घेतलंय. घेतल्यानंतर तुमच्या ऊसाला ही ऊस कसं लागवड पद्धत कसं केलं तुम्ही काय?
आपली लागवड पद्धत आपली एक 4 फुटावर सरी सोडलेली आणि 1 फुटावर लागवड केलेली.
म्हणजे 4 फुटावर सर सोडून तुम्ही फुटावर लागवड केली, रोपाची लागवड केली.
1 फुट रोप लागवड.
बरं, रोपाची लागवड केल्यानंतर आता तुमच्या ऊसाला आपल्या फुटव्यासाठी आपण तुम्ही केरनचं मार्गदर्शन केलं होतं.
हो, केरनचं मार्गदर्शन.
हां, मग फुटवे तुमच्या ऊसाला फुटवे कसं काय निघाले साहेब?
फुटवे एकच नंबर आहे, 14-15 फुट होते.
म्हणजे एका एका बॅटला किती फुटवे येतं?
14 ते 12 फुट आहे.
आता हे पहा, मोजून दाखवा आम्हाला किती फुटवे येतं. मोजा बरं, मोठे मोजा.
1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13.
हां, मग 13 14 13 14 फुटवे येतं.
हा, 13 14 फुट आहेत.
हां, बरं, आता ही जो पहिलं जुने फुटवे आहेत हे आणि ह्यो जो नवीन निघालाय तर नवीन निघाला कसं काय घालून कसं काय निघालाय?
हो. जुनी. हो, एक नंबरच निघालेला आहे.
म्हणजे जाडी भरपूर निघाली आहे. हां, बरं, आता हिचं पाहिलं आपण तर पानाची रुंदी काय तुम्ही सांगू शकता पानाच्या रुंदीबद्दल?
हो, पाण्याची रुंदी भरपूर आहे, 3-4 फूट, 3-4 बोट.
हां, म्हणजे 3-4 बोट असे पानाची रुंदी आहे.
हो,
हां, रुंदी भरपूर आहे. काळुखी प्लॉटला कसं काय?
काळोखी एकच नंबर.
काळुखी एक नंबर आहे. आता संपूर्ण आपण जर प्लॉट जर पाहिला तर काळुखी एक नंबर आहे.
हो हो
बरं, आता सर्व प्लॉट आपला वाढ आहे तर सर्व प्लॉट एकसारखी वाढ झाली त्याची, एकसारखी वाढ झाली.
हो, एकसारखी वाढ. हो
बरं, तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, समाधानी.
म्हणजे जेवढे फोटो निघाल तेवढे फोटो एकसारखे वाढतात पहा.
हो, एकसारखी वाढ चालू.
म्हणजे पुढे तुमचा फोटो लहान मोठा राहिलाय का?
नाही ना, सारखी वाढ चालू.
म्हणजे आपण अख्खा प्लॉट फिरलोय पहा आता, तर कुठे तुमचा प्लॉट एक पण आपलं कुठे खाली लहान मोठं राहिलेलं नाही, सारखी वाढ झालेली आहे.
हो हो हो
तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, समाधानी.
तुमच्या आसपास ऊस उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
सर्वांनी वापरायला पाहिजे केरनचं.
वापरायला पाहिजे त्यांनी.
हो.
केरन कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.